आणि माझी आई पण लय सिरियस आहे, आजारी आहे. तर आता 2-3 दिवस झालं सलाईनी चालू आहे. आता दररोज तात्या आमचा तिकडंच आहे, दररोज घेऊन जातोय, येऊन जाऊन येऊन जाऊन करतोय.
उभी.
हो वीरा, ऊन कसं काय?
अरे ऊन लय लागायला लागला, ऊन वाढायला लागलं, दिवस वाढला, 6ला दिवस मावळा, 7ला मावळायला लागला.
मीडिया तर बघा आता आमची मेंढी सकाळी येली, 7 वाजता येली, 7 लगेच 10 वाजेपर्यंत लगेच सडी लागलं. <laughs> कसं पितंय त्याला सड माहीत नाही तरी ते पित या शेपटी पण हलावते. उन्हाने लगेच तापला गडी. 10 वाजता मिंड्या आणलाय त्याला की लगेच तापला. मेंढी पण बघते माया, मेंढी कोणी आहे आणि ते बुट आहे बुट. मेंढीची पण पकाळी लय खाली गेली. निहार काम चालले आधी प्यायचं. आता कधी येली? नमस्कार मित्रांनो, बरेच लोक कमेंट करतात की तुमच्या इकडे दादा कपाशी लागत नाही का? होय ना ना, तर आमच्याकडे काय कपाशी नसत्यात, आमच्याकडं भात लावत्यात. भात जी आपण जे भात खातो त्या भाताची जर वावर येतं, आता भात काढून झालं की मग पाणी सुटतं, पाणी सुटलं की मग वावर पाणी बंद करतात लोक. त्या भात वावराने आमच्या म्हणजे असते ना, आमच्या इकडं काय कपाशी बिपाशी काय तसलं नसतं. आमच्या इकडं मग मागून मागून भेंड्या लागतात है ना ना, भेंड्या गावते तर आमच्या मागं ना. शिळी पण आमची कुठेतरी आज गेली या.
एक चुकली या.
कसं आहे, आम्ही दोघंच असल्यामुळं आमची लय परवडा होती है ना ना.
झाली परवडा, दोन मिनिटं घरी यायला ते या.
दोन मिठ्या यायला ते बऱ्याच दिवसात ना, आज दोन हलता हलता यायल्या आणि त्या लाव्याच्या मिठीला दोन झाली, दोन झाली, दोन्ही झाले सकाळी.
फेर हालता हालता गेली या.
आणि माझी आई पण लय सिरियस आहे, आजारी आहे. तर आता 2-3 दिवस झालं सलाईनी चालू आहे. आता दररोज तात्या आमचा तिकडंच आहे, दररोज घेऊन जातोय, येऊन जाऊन येऊन जाऊन करतोय तिकडेच आहे. मी पण अशा झाडाचा पाला साला खायचा, आमच्या मिठीला तसली काय सवय नसती, कुठं पाला ह्याचा त्याचा पाला कशाचा पण खाती. आता ऊन पण लागतंय, निम्म्या अर्ध्या अडकतीत आहे, निम्म्या अर्ध्या मोरं पळतीत आहे. आहे संध्याकाळी आता सकाळी गेली की डायरेक्ट संध्याकाळी 8-9 वाजता येते तिथं. आता चाललंय कोर्स, डॉक्टर म्हणला 2-3 दिवस कोर्स करा मग होईल नीट. ऊन पण लय लागतंय, मी सावलीला उभा राहिलो या. आता हे बघा पळस दिसतोय तुम्हाला. आता ह्या पळस देशा भागात बघायला मिळत नाही. जो देश भाग आहे कोकण भागातच असला पळस बघायला मिळतो. उगाच म्हणत नाहीत पळसाला पानं तीनच. बघा इथं पण तीनच पानं आहेत. हे बघा बघा तीनच पानं आहेत. तर पूर्वी लोक ह्याचा वापर पत्रवळ्याला करायची, म्हणजे पत्रवळा पिवशाची पिवशा न्यायची, मग त्याला काड्या बिड्या घ्यायची, काड्याच्या पत्रवळ्या बनायची. आता इकडं पण पळस लय इथं, पळस म्हणायचं ह्याला. आंब सफरचंद बी परत झाडं या भागात बघायला मिळतात, देशा भागात बघायला मिळत नाही ते झाडं. परवा दिवशी गेलतो मुंबईला, नाना मी दादा. तर आम्हाला तिकडलं काय अनुभव नाही, तरी पण आम्ही दादाने आम्हाला नेलतं फिराय करता. दादा मला इकडं मीडिया राऊंड राऊंड तुम्हाला लय कटळा आलाय. तर आम्ही गेलतो सकाळी इथनं 7 वाजता बसलो आणि संध्याकाळी तिथं इथं 8-9 वाजता आलो आम्ही. पण तिकडं गाव लय मोठा मोठाली, समुद्र पण लय मोठा मोठाला, मेंढ्या पण अशा गरज पडली ताई, पण मेंढ्याला पण काय चराय नाही. पण तसंच आपलं उभ्या करतोय दबीत दबीत. नाना पण माग हाका मारतोय मला. नाना जल्दी जल्दी नानाचं काम चालू आहे, पटका गुंडायचं.
काय झालं, बिहार बरोबर पळायला लागलं.
मेंढ्या नानाचं काय झालं, मेंढरा हाणता हाणता पटकाच खाली पडला.
खाली पडला ते बिहार.
नाना लय फास्ट काम चालू आहे.
काय बाबा करतो, इलाज नाही आता. हा
नाना त्या दिवशी आपण मुंबईला गेलो तर कसं काय तिकडं?
लय भारी बाबा.
काय आपल्याला काय जमतच नाही तिकडं जायला.
मला पण अजून वाटतं, मला वाटतं की जावं.
समुद्र बिमुद्र कसला,
लय समुद्र भारी ना, अजून वाटत जावं असं वाटत, असं वाटतं.
आणि ते पक्षी कसलं होतं पक्षी,
पक्ष तर लय बाबा बगड्या करते, लय गोजर देखणं
ते आपल्या भोवतो भोवतो येडं मारायचं.
तुम्ही म्हणजे खायासाठी एवढं मारतो रे.
आपण त्यांना काय काय टाकलं खायला?
हा लाया टाकल्या म्हणजे बेळ
काय बेळ बिळ नाना नाही आम्ही
आणि पुन्हा ती बॉबी बॉबी अशी बोटात घातली ना बॉबी, लगेच घेऊन जायचं ती, पळून घेऊन जायची.
बॉबी पण टाकली, पळवून घेऊन जायची. आणि होडी किती मजली होती?
काय होडी डबलची होती.
डबल जंग गाड्या.
गाड्या तर लय बाबा, काय केलं माप नाही गाड्याला.
इष्टी कसली होती? इष्टी
इष्टी डबलची
डबलच्या इष्टीत नाना कधी बसला पण नव्हता. पण त्या दिवशी नानाचा साजूकच आला तेव्हा.
लय साजूक लय बाबा. ते पाणी ते किती का पाणी तर माप नाही. राजा काय करशीलच का,
ही कसा आहे घोडा?
काय गोडा सांगायचं पण
घोड्यांना पण लय हालत न वाचवले ते.
हे वातावरण हे पण बकासूरचं गणित
बकासूरला पण त्या दिवशी नानाने कातरला.
का तर की बकासूरला
लयच खायसाठी झोंब्या देते तिथे ना.
झोंब्या झोंब्या.
काठी का आणली बारीक?
हा काठी आज बारीकच आणली, तुमच्या गाय झाली हालायला, मग तसंच आलो बारकी काठी घेतली पळालो.
काठी का आणली बारीक? नानानी काय झालं म्हणजे हलता हलता नानाची गडबडच झाली व्हायचं.
आज गडबड नाही, लय गडबड, त्या लय टाइम 11 वाजले आमच्या.
काय झालं करताना पाला आम्ही आणा गेलो आणि ते मग इकडं वाघर बिगर द्यायला कोणच नव्हतं. नाना व्हायचं पटक्यात व्हायचं भारी दिसायला लागला हा.
भारी म्हणजे काय पटका कोटाची पण माहिती लागती.
त्या दिवशी आपण तिकडे गेलतो तिथं लोक तुला कशी ओळखत,
लोक काय लागा जवळ की इथं फोटो काढित, त्यांना वाटलं का बाळूमामाचा माणूस आहे,
फोटो काढत, भंडारा बिंडारा लावला होता कड्यानी.
लावला बाळूमामाचा माणूस म्हणजे जवळ की इथं लय माणसाने घेतला जवळ मला फोटो काढण्यासाठी.
मीडिया पण गरज पडल्या त्या
त्यांना काय वाटते, हाऊस वाटते, हाऊस
हाऊस वाटती त्यांना पण. कसं आहे आपलं ते एवढी एवढी लोक होती पण त्या लोकांमध्ये नाना एकटाच धनगराचा होता आणि त्या की मुंबई सिटी होती.
धनगरासारखा दिसतो, पोशाख सोबवान दिसतोय ना पोशाख, असं बाळूमामाच बाबा
तर त्यांच्यासोबत नानाने फोटो बिटो काढलं.
लय फोटो काढलं,
नाना तुझा फोटो लय व्हायरल झालं तिथं, त्यांनी टाकलेलं, मला पण आलतं.
लय झालं ना असं ना. बघ मी तर जाणारा गडी नाही.
आता आमच्या मीडिया निम्म्या अर्ध्या काय झालं, निम्म्या अर्ध्यात मीडिया याला शिरले तर निम्म्या अर्ध्या वरच येतात. निम्म्या अर्ध्या काय झाले, निम्म्या अर्ध्या पुरतंच यायला होतं आणि निम्म्या अर्ध्या काय झालं माघारी पळते ती. पाणी असं मधनं काढून दिलं आणि त्याचं आपलं याला हायत हिरवगार याला. हा ना, याला कसं काय खाते मीडिया
हा तुमच्या गारव्याच यायला खाती काय थोडंच येतं बरं.
थोडंच येत पण हा.
गारव्याच यायला त्याचा काय चांगल्या पडल्या त्या गारव्याच्या यायलामुळे काय होतं जरा मेराला धार वाढती, दूध दूध येतं त्यांनी.
निम्म्या अर्ध्यात हे यायला नाही का
हा यायला दूध येतं मेराला, पोटात बकऱ्यांच्या गार होतं जरा.
आज आता डोंगराच्या पलीकडे मोठं धरणच आहे.
ते
त्या डोंगराच्या भागात म्हणजे आम्ही 4 महिने 8 महिने इकडेच असतो आम्ही. 4 महिने आम्ही गावाला जातो. असं मुंबईला लाईट कमी पडते त्यामुळं इथं बिपुरी गाव आहे, त्या बिपुरी गावातनं इथनं होती वीज पुरवठा. आता इथं नदी आहे, त्या नदीचं पेज नदी नाव आहे. वापाची पण काय काय लोक वापाची पण नदी म्हणतात तिला. आता आम्ही कसं पेज नदीच म्हणतो, आम्ही पेज नदीचंच पाणी पितो. इथनं बिपुरी गाव आहे डोंगराकडं, बिपुरी गावातनं वीज निर्माण होती. पळस पण नाना पळसाला पानं तीनच हा,
काय पावसाला पाण्यात तिने बाबा
<laughs> त्याचा बोलच आहे पळसाला पानं तीनच.
हे काय आता हे पतोळ्याच्या बनवायच्या आणि मग ह्याच्या माणसं पूर्वी जेवायची.
असं होतं ते.
नानाला आता आता पण जमू शकतात पत्रुळ्या.
हा, पत्रुळे बनवायचं मर की, पण आता काय टाइम नाही आता तेवढा.
टाइम नाही, मीडिया पण लई पळते ते.
निर पळते तेव्हा जरा.
गाया पण गेल्या पाण्यावर.
गाया गेल्या पाण्यामुळे. चांगलं पाणी बघते ते पियाला.
पेज नदीचं पाणी बघायला मिळतात.
आता काय सांगायचं.
के पाणी पाट काढल्या ते लोकांनी. नानाचा बोकड म्हणजे नाना बरंच आहे.
बोकड ते माझ्या बघत असतो.
हा. नानाला सकाळी करडाने चावलं वाटतं आहे नाना.
चावरे काय चावलं, बोटच खाल्लं गारडाने. ते बांधले वाय जरा.
कसं काय चावलं ते?
चावलं वाय जरा जरा करडा लावायचं, पीठ चारीत होतो गावाचं, ते तरी हातच चावला माझा.
ते काय त्याला पण राग आला असेल काय गोष्टीचा.
राग आला त्याला पण.
ते म्हणजे असं हा हा, तर नानाला पण वाटलं यार थोडं चारा त्याने बदलाच घेतला नानाचा.
जरा पीठ त्याचं पण वाय लय चारा आणि पिठाने बोट भरलं होतं ना, ते धरलं त्याला वाटलं पीठच.
हा. अशी गोष्ट आहे पाण्याची. नाना हो, मिठ्या का उभ्या केल्या?
हो. काय ऊन लागते आता. आणि बांध बिंब खाल्ली बियाणे आता.
उभ्या राहिल्या.
2 वाजा आल्या ना.
हा, 3 वाजल्या.
3 वाजल्या म्हणजे ह्याला झाल्या ना बाबा, पाणी बिणी पिऊन बांब खाऊन जरा राहिले.
उभ्या राहिल्या, निम्म्या अर्ध्या वर गेल्या.
त्याचा काय तपास, थांबले ते तपास नाही उभी.
हा.
चाललंय थांबा थांबा त्यांच्या आकारात.
आकार आता आकार क्षेत्र थोडा चुकीचा झालाय पण.
काय रे झाला?
निम्म्या इथं निम्म्या तिकडं.
आणि गेले ना काय तपास झाला ते. वाळू उभ्या राहिल्या होत्या ना.
वाढलो अख्ख्या उभ्या राहिल्या होत्या.
आता हल्ल्या तपास.
आज करड पण संघ सोडले ते आम्ही.
करड संघ सोडले त्या.
एका एका माणसाची 7 करड चुकली. तो गेलाय डोंगरात शोधाय. ते म्हणला तुम्ही पण लक्ष ठेवा, त्यामुळे आम्ही पण बारक्या कोकऱ्या बिकऱ्यावर लक्ष ठेवतोय. हाय हाय हो माडगाळे माडगाळ यो. आज सोडले त्यामुळं करड पण पेंगते रे. एक मिठी पण गेली ती आमची नाट, त्यामुळे आम्ही लक्ष ठेवलं.